नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. गिर्यारोहक सचिन निकम यांनी वजीर सुळक्यावर श्रीरामाचा ध्वज फडकवून केले प्रभू श्रीरामलल्लांचे स्वागत. हुपरी येथील गिर्यारोहक सचिन निकम यांनी सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली वजीर सुळक्यावर भगवा रोवत श्रीराम मंदिरचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले. वजीर सुळका म्हणजे नव्वद अंश कोनात उभा असलेला आणि तीनशे फूट उंच असलेला एक सुळका. इतिहासामध्ये प्रथमच वजीर सुळका माथ्यावर श्रीरामांचा भगवा ध्वज फडकवल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. वांद्रे गावातून सुरुवात करत पाच किलोमीटर जंगल वाटेतून पायी चालत तीनशे फूट उंच असलेल्या सुळक्याच्या पायथ्याशी श्रीरामांचे विधिवत पूजन करून विशेष मोहिमेची सुरुवात केली. शारीरिक आणि मानसिक क्षमतेचा कस पाहणारी ही मोहीम सर्व गिर्यारोहकांसाठी अविस्मरणीय ठरली. बुद्धिबळाच्या पटावर वजीर मांडावा तसा हा सुळका दिमाखात उभा आहे. नजर टाकली तरी दरदरून घाम फोडणारा हा सुळका जरा जरी तांत्रिक चूक झाली तर जीवाला मुकावे लागणारा असल्याने मृत्यूची भीती कायम. त्यात अशा अतिकठीण सुळक्यावर चढाई करून श्रीरामांचा भगवा ध्वज फडकवल्याने सर्वत्र गिर्यारोहकांचे कौतुक करण्यात येत आहे. या विशेष मोहिमेत सह्याद्री रॉक ॲडव्हेंचरचे सदस्य पवन घुगे, सुहास जाधव, रणजित भोसले, सुनील खनसे, दर्शन राणे, सुमित घाडगे, आदेश आडेकर आदी गिर्यारोहकांचा सभा सहभाग होता. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.